1960च्या पूर्वी अनुसूचित जातीमध्ये होता, मात्र भाषिक प्रांत रचना झाल्याच्या नंतर या सरकारनं या भंडारा बुलढाणा जिल्ह्यात जो धोबी समाज SC मध्ये होता त्याला त्याच्यातून बाहेर काढलं आणि महाराष्ट्रातल्या परीट धोबी समाजाला OBC मध्ये टाकलं. देशातल्या 18 राज्यामध्ये हा धोबी समाज SC मध्ये आहे आणि आम्हाला मात्र या ठिकाणी OBC मध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यामुळं आमची पूर्ववत सवलत चालू करा. आणि आज महाराष्ट्रामध्ये OBC मध्ये जे काही मोठ्या प्रमाणामध्ये एकंदरीत जे आहे ते म्हणजे नाही कुणबी प्रमाणपत्राची संख्या वाढली आणि यापूर्वी पण आम्हाला माळी आणि कुणबी वगैरे ज्या हे होत्या मोठ्या संख्येतल्या जाती, त्यामुळे आम्हाला बारा बलुतेदार समाजाला काही मिळालं नाही. त्यामुळं आम्हाला स्वतंत्र कॅटेगरी करून द्यावी ही एक मागणी आहे. आणि आर्थिक विकास महामंडळ गाडगे महाराजांचं अनेक वेळेला घोषणा केली, परंतु सरकारने त्याची अंमलबजावणी केली नाही.
आवाज 2 मिनिटं थांबा ना.
ते त्वरित करा, अन्यथा महाराष्ट्रभर आम्ही जन आंदोलन करू. या प्रकारचा निर्णय आज आमचा महाराष्ट्रातल्या सर्व परीट धोबी समाजाच्या संघटनांनी घेतला.
बैठकीमध्ये काय निर्णय झालाय नेमका?
काय काय निर्णय झाले आज बैठकीमध्ये?
सांगितलं ना, येणाऱ्या भविष्य काळामध्ये धोबी समाजाच्या ज्या ज्वलंत मागण्या आहेत त्या जर पूर्ण केल्या नाही तर 10 ऑक्टोबरला राज्यभर जिल्हाधिकारी कचेरीला निवेदनं देण्यात येतील आणि 10 नोव्हेंबरपासून नागपूरमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला परीट धोबी समाज त्या ठिकाणी साखळी उपोषण करेल.
नाही, याच्यामध्ये आता काही भागामध्ये SC समाजामध्ये मोडतोय परीट समाज आणि काही OBC मध्ये. तर नेमकं तुम्हाला OBC आरक्षण पाहिजे का SC आरक्षण?
नाही, आमचं SCचं आरक्षण पूर्ण देशभरामध्ये आहे, आमचा राईट SCचा आहे. तर पहिल्यांदा आमची मागणी आहे की आम्हाला SCची जे ते असणारे जे ते मागणी आमची पूर्ण करा आणि जोपर्यंत ती मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आम्हाला विशेष मागास प्रवर्ग म्हणून स्वतंत्र
नागपूर अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती तर तुम्हाला आरक्षण मिळेल, परंतु ते अंमलबजावणी झाली नाही. तर मुख्यमंत्र्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कोणी महाराष्ट्राचे अनेक मुख्यमंत्री झाले, अनेक आले. ज्यावेळी विरोधी पक्षामध्ये हे देवेंद्र फडणवीस साहेब आमदार होते त्यांनी आमच्या मोर्चामध्ये येऊन या समाजावर अन्याय झाला म्हणून तासभर भाषण केलं त्यांनी, पण आज ते स्वतः मुख्यमंत्री आहेत. अशा वेळी त्यांनी या समाजाच्या प्रश्नावर एकदाही बोलले नाहीत. त्यामुळे कोण मुख्यमंत्री आहे हे महत्त्वाचं नाही.
आज सिंधी भवन येथे महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळ व सकल परीट धोबी समाज छत्रपती संभाजीनगर आयोजित हा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्या वेळामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बालाजीराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील दिशा व दशा ठरवण्यात आली असून येत्या काही दिवसामध्ये भव्य असा मोर्चा आम्ही या महाराष्ट्र सरकारच्या दरबारी नेणार आहोत. आज
आमचा धोबी समाज हा 1900 म्हणजे 18 राज्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये आहे आणि 11 राज्यामध्ये ओबीसीमध्ये आहे. आमचा या लढा यासाठी एकच फक्त लढा आहे की आम्हाला हे पूर्ण भारतभर हा अनुसूचित जाती समाविष्ट व्हावा यासाठी आम्ही आजचा हा संवाद मेळावा आयोजित केला होता. या संवाद मेळाव्यामध्ये आम्हाला एकच मागणी, आर्थिक विकास महामंडळ आणि अनुसूचित जाती समावेश करावा, बाकी एवढीच मागणी आमची धोबी समाजाची आहे.
BC ऐक्य संघर्ष समिति नेशनल जस्टिस फ्रंट से हमारा गुरु प्रारंभ करा, पूरा देश को इकट्ठा करके थर्ड फ्रंट बनाने के लिए कोशिश कर रहा हूँ। पूरा पूरा अब तक 10 पार्टी से मुलाकात हुआ। बात है तो कांग्रेस को, बीजेपी के और तेलंगाना BRS को अल्टरनेट पार्टी बनाने को कोशिश कर रहे हैं। PGR Narangoni, social justice front chairman.
आपका नंबर।
अनेक सालों से प्रलंबित है। महाराष्ट्र में तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव जी देशमुख के कार्यकाल में कैबिनेट मिनिस्टर दशरथ जी भांडे उस समय में कैबिनेट मिनिस्टर थे और अनुसूचित जाति जमाती के अध्यक्ष थे। विलासराव के कार्यकाल में, मुख्यमंत्री के कार्यकाल में उन्होंने एक समिति नियमी जो धोबी समाज को SC प्रवर्ग में कैसे समाविष्ट किया जाता है, अनटचेबिलिटी की वागणूक वगैरह जो है इस समाज को आज भी महाराष्ट्र में है या नहीं है, इसका निष्कर्ष करने के लिए, निरीक्षण करने के लिए भांडे समिति का स्थापन किया।
मी हे आनंदराव जयसिंग शिंदे, कोल्हापूर जिल्हा. या महाराष्ट्र सरकारने आजपर्यंत आम्हाला झुडवत ठेवलेलं आहे. आमची SCची मागणी असताना सुद्धा, आमचा जो अधिकार असताना सुद्धा याने आतापर्यंत जवळजवळ 40-50 वर्ष झाले आपले आंदोलन चालू आहे, परंतु या सरकारने आतापर्यंत आपल्याला न्याय दिलेला नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आंदोलन, तीव्र आंदोलन करण्याची आम्ही दिशा आज ठरवलेली आहे. त्यामुळे आमचे नेते बालाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण आंदोलनाची दिशा आज ठरलेली आहे, त्या हिशोबाने आपण आंदोलन करीत आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा विरोधी पक्षनेते असताना तेव्हा म्हटले, तुमच्या मेळाव्यात येऊन सांगितलं होतं, आम्ही तुम्हाला एसटीचं आरक्षण देऊ. आता मुख्यमंत्री झाल्यावर ते पलटतंय का?
त्यांना त्या टायमाला विरोधी पक्षनेता असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की त्या टायमाला नागपूरमध्ये मोठं आंदोलन मोर्चा निघाला होता, धरणे आंदोलन होतं. त्यावेळी त्यांनी विरोधी पक्षनेते असताना त्यांनी शब्द दिला होता की की बाबा या धोबी समाजाला मी न्याय देईन, म्हणून त्यांनी संसदमध्ये 29 मिनिटं आपल्या भाषणामध्ये सांगितले की हे धोबी समाज अस्पृश्यतेचे निकष पूर्ण करून घेतोय आणि त्यांना धोबी समाजाला न्याय दिला पाहिजे, यासाठी त्यांनी संसदमध्ये बोललं होतं.
आजच्या बैठकीमध्ये आंदोलनाची दिशा कशी ठरली, काय काय
काय दिशा ठरली आजच्या बैठकीमध्ये
आजच्या बैठकीमध्ये 10 ऑक्टोबरला जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांना ऑफिसमध्ये निवेदन द्यायचे आणि 10 नोव्हेंबरला नागपूरमध्ये मोठं आंदोलन किंवा उपोषण, अमर उपोषण करण्याचे ठरले.
संघटनेच्या तुमच्या महाराष्ट्र उपाध्यक्षपदी तुमची नियुक्ती झाली, तुम्ही याच्याकडे कसं बघताना
आणि जबाबदारी वाढली तुमची?
नक्कीच
काय काम करणार आता? उपाध्यक्ष झाले तुम्ही आता.
जबाबदारी वाढलेले आहे, त्यामुळे मी साहेबांच्या बरोबर पहिल्या दिवशीच मी उपोषणाला बसण्याची माझी मनाची तयारी आहे.
काय आव्हान करसान समाज बांधवाला?
समाजाला आम्ही आवाहन करतो की संघटित झालं पाहिजे, संघटना संघटित झाल्यानंतरच आपल्याला न्याय भेटेल, नाहीतर न्याय भेटणार नाही आणि आपण आरक्षणासाठी सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे.
कोल्हापूरहून किती कार्यकर्ते आले?
आता आम्ही सर्वसाधारण 20भर कार्यकर्ते कोल्हापूर या बैठकीला आलेलो आहे.
धन्यवाद.
आपण?